Hindi चित्रपट असो किंवा मराठी चित्रपट असो, ज्यामध्ये आवर्जून नाव घेतले जाते ते Ritesh Deshmukh याचं. Ritesh Deshmukh आणि त्यांची पत्नी जेनेलिया यांच्या प्रेमाबद्दल आणि त्यांच्या सुखी संसाराबद्दल अनेक चर्चा ह्या सातत्याने चालत असतात. परंतु आता त्यांनी एक महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे त्या दोघी पती पत्नींनी, की मरणोत्तर त्यांनी आपले ऑर्गन जे आहे, अवयव, शरीरातील जे अवयव आहेत ते त्यांनी आता दान करण्याचा आवाहन केलेलं आहे. त्यांनी त्यामध्ये सांगितले आहे की आम्ही आमच्या दोघांच्या शरीराचे जे अवयव आहेत ते मरणोत्तर आम्ही दान करणार आहोत. हा त्यांचा जो निर्णय आहे हा अत्यंत महत्त्वपूर्ण निर्णय आहे, ज्यामधून जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये ते अवयव कोणाच्याही कामी येऊ शकतात, कोणाचाही जीव वाचवू शकतो. त्यामुळे जेनेलिया आणि Ritesh Deshmukh यांचे सर्व स्तरातून आणून कौतुक होत आहे.
हाय गाइस, तो जेनेलिया और मैंने इस बारे में बहुत बार सोचा, बहुत बार डिस्कस भी किया, पर अनफॉर्चुनेटली अब तक कह नहीं पाए. तो आज ये कहना चाहते हैं और आपको बताना चाहते हैं कि हम दोनों ने एक प्लेज लिया है. We have decided to donate our organs.
Yes, we pledge to donate our organs, and for us, there's no better gift than the gift of life. So I would request all of you all also, if you feel that this could be your kind of charity, then please go out there and pledge it, just like we did.
Thank you.